मराठा मोर्चांबद्दल सामनामध्ये छापून आलेल्या कार्टूनमुळे जर मराठा समाजाचं मन दुखावलं असेल तर आपण जाहीर माफी मागत असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. ते मुंबईमध्ये एका पत्रकार परिषदेत बोलत होते. कार्टूनमध्ये कोणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नव्हता, मात्र कार्टूनचा आधार घेऊन काही जणांनी राजकारण सुरू केलं, लोकांना चिथावण्याचं आणि भडकवण्याचं काम सुरू केलं. त्यामुळे सामना आणि शिवसेनेबद्दल झालेला अपप्रचार जिव्हारी लागलाय असं देखील उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर मराठा समाजाच्या मागण्यांवर सरकारने तातडीने अधिवेशन बोलवावं असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
साहजिकच आहे.
या पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले पाहूया.
पण गेल्या आठवड्यामध्ये जो एक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला त्याला निमित्त होतं सामनामध्ये छापून आलेलं एक व्यंगचित्र. हे व्यंगचित्र पाहिल्यानंतर अत्यंत प्रामाणिकपणाने सांगतो की असा कोणताही हेतू त्या व्यंगचित्राच्या मागे नव्हता की जेणेकरून कोणाचा अपमान व्हावा, कोणाच्या भावना दुखाव्या, असा कोणताही हेतू नव्हता त्याच्यात. महिलेचा अपमान करणारा शिवसैनिक असूच शकत नाहीये. आणि मग असा हा जो कोणी प्रयत्न केला, ही सर्व माणसं कोण आहेत हे सुद्धा आता कळलेलं आहे. पण एका गोष्टीचं मला खरंच समाधान आहे की हा प्रयत्न करून सुद्धा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने शिवसेनेवरचा विश्वास ढळू दिला नाही. शिवसैनिकांनी सुद्धा अत्यंत संयमाने ही परिस्थिती हाताळली. जो काही एकूण प्रकार करण्याचा प्रयत्न झाला त्या प्रयत्नामुळे मी आज अत्यंत नम्रपणाने तमाम महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मनापासून सांगतोय की तुम्ही जो विश्वास आमच्यावरती ठेवलेला आहात त्या विश्वासाला स्मरून जर कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हणून, शिवसेनेचा प्रमुख म्हणून आणि सामनाचा संपादक म्हणून मी त्या तमाम माता भगिनींची मी माफी मागतोय. मी थांबलो होतो, थांबलो एवढ्यासाठी होतो की मधल्या काळामध्ये जे काही राजकारणातनं संपलेली धिंड आहेत त्यांनी ही जी काही भगवी सुनामी उसळलेली आहे महाराष्ट्रामध्ये ती जणू काही आपलीच ताकद आहे अशा आविर्भावात शिवसेनेला धमक्या देण्याचा प्रयत्न केला. शिवसैनिक हा आई पुढे नमेल, शिवसैनिक हा दैवतासमोर नमेल, पण शिवसैनिक कधीही गुंडासमोर किंवा दहशतवादासमोर आणि अशा धमक्यांसमोर नमणार नाही. महिलेचा अपमान करणारा शिवसैनिक असूच शकत नाहीये. आणि मग असा हा जो कोणी प्रयत्न केला, ही सर्व माणसं कोण आहेत हे सुद्धा आता कळलेलं आहे. पण एका गोष्टीचं मला खरंच समाधान आहे की हा प्रयत्न करून सुद्धा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने शिवसेनेवरचा विश्वास ढळू दिला नाही. शिवसैनिकांनी सुद्धा अत्यंत संयमाने ही परिस्थिती हाताळली.
लवकरात लवकर विधानसभेचं एक दिवसाचं अधिवेशन बोलवा आणि या अधिवेशनामध्ये सर्व पक्षांना त्यांची भूमिका अत्यंत स्पष्टपणे त्या विधिमंडळात मांडायला लावा. आम्हाला कोणतीही अडचण नाहीये. आमची जी काही भूमिका आहे ती आम्ही अत्यंत ठामपणाने इथेही मी मांडू शकतो, पण मला विधिमंडळात एवढ्यासाठी मांडायची आहे की तिथे एकदा बोलल्यानंतर त्या चौकटीत ते बांधलं जातं आणि मग नंतर मात्र त्यातनं पळवाट काढता येत नाही. मुख्यमंत्री म्हणतात मी आरक्षण देणारच आहे, विश्वास आहे आमचा त्यांच्यावरती, पण हे आरक्षण नक्की कधी मिळणार ह्याचा कुठे खुलासा होत नाहीये. तर ही कालमर्यादा नेमकी असायला पाहिजे, ही कालमर्यादा ठरवली गेली पाहिजे, नाहीतर हा पुन्हा एकदा या सर्व समाजाच्या भावनेशी खेळ होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की यावर या विषयावरती ज्या काही मागण्या, ज्या काही व्यथा, ज्या काही भावना ह्या महाराष्ट्रामध्ये आता दिसत आहेत त्यांना जर का योग्य न्याय द्यायचा असेल तर लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळाचं एक दिवसीय अधिवेशन बोलवायला पाहिजे आणि त्या अधिवेशनामध्ये सर्व पक्षांचे जे काही आमदार आहेत, मंत्री आहेत, नेते आहेत त्यांना आपापल्या पक्षाची भूमिका तिथे मांडायला भाग पडलं पाहिजे.